श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 53 आणि 54. प्रथम भाग 53. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, परमार्थात प्रगती होण्याचे पहिले लक्षण म्हणजे डोळे झाकले की डोळ्यासमोर हिऱ्यासारखा प्रकाशमान तारा दिसणे. अर्थात हे फक्त आपण माहितीकरता लक्षात ठेवू. याच्या मागे लागणे म्हणजे काही सहज अवस्था नाही. स्वबोध स्वस्वरूपबोध हा सदैव निर्विषयच असतो. तुमच्याकरता तुम्ही म्हणून काय आहात या एकाच गोष्टीचा विचार करा. तुमच्याकरता तुम्ही काय म्हणून आहात तेच मोकळे झाले पाहिजे. देहाभिमान म्हणजे अर्थात देहच मी असा जो गैरसमज, तोच गैरसमज सुखदुःख, हर्षविषाद, ताणतणाव याचे कारण म्हणून देहाला आपण आपले रूप का मानले याच्याच विचारात खोलवर जा. मग याची डोळा भोगिला मुक्तीचा सोहळा असे होईल. मुक्ती म्हणजे आपली आपल्याला खरी हकीकत कळणे, दुसरे तिसरे काहीही नाही. विवेक म्हणजेच हिशोब, आणि हिशोब बरोबर लागला कीच मग रात्री शांत झोप लागते. देह मन बुद्धी यांच्या जाणत्याला देहरूप कसे असू शकेल? मनाने दिलेल्या अर्थाप्रमाणे आपण कसे असू शकतो? मन तर आपल्यालाच प्रकाशात वावरते, मन तर आपल्याच प्रकाशात वावरते, ते मग आपल्यावर काय प्रकाश टाकू शकणार? श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, एखादाच भाग्याने थांबून असा विचार करतो की लोकांशिवाय ऐकल्याशिवाय आपली माहिती आपल्याला किती आहे, म्हणून आपल्यालाच आपली शिकवण लावा.
आपल्या ओळखीचे प्रमाण देह आहे असे आपण मानतो, म्हणूनच सुखदुःख एका रांगेत येऊन तुमचा कब्जा घेतात. गाढ झोपेत त्यांची तुम्हाला हात लावायची सुद्धा हिंमत होत नाही. आपण स्त्री की पुरुष हेच त्यावेळी कळत नाही. तेथे हे सुख हे दुःख मला घेरून आहे हे तरी तुम्हाला कसे कळणार? जन्म झाल्याचे ज्ञान तुम्हाला नाही. तुम्ही लोकांकडून ते ऐकले आहे, तो तुमचा फर्स्ट हँड असा अनुभव नाही. आपले लाखो जन्म झाले असे तुम्हाला ऐकविल्या गेले आहे, पण तुम्हाला मात्र एकाही जन्माचे ज्ञान नाही. याच जन्माचे जन्म झाला जन्म झाला म्हणून जे ज्ञान आहे ते सुद्धा उसने आहे. भूत भविष्य वर्तमान तुम्हीच तुमचे ठरवले आहे, प्रत्यक्षात तसे काहीही नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला देहरूप देऊन देहाच्या आग्रहानुसार फक्त वागत आहात आणि मग स्वतःच तक्रार करता. तुम्हाला यामुळेच सुखदुःखाची टोचणी लागली आहे. तुम्हाला सुखदुःखाचा अनुभव स्वतंत्रपणे आपणहून थोडाच येतो. आपण त्याच्या आधीचे, आपण त्याच्या अगोदरचे आहो म्हणून तोच तो येतो. सुखदुःखाचा गिचिडमिचिड चित्राला, सुखदुःखाच्या गिचिडमिचिड चित्राला आपला असणेपणा हा कागदासारखा अगोदरपणा म्हणून आधीचा असे आपले शुद्ध असणेपणाच्या रूपातच आहे. कागदावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. भिंतीवर काढलेल्या चित्रांच्या आधी भिंत मात्र भक्कमपणे उभी असायला हवी. कागदावरच्या मजकुराने विचलित होऊ नका. तसेच भिंतीवर काढलेल्या आगीच्या चित्रांना घाबरून, पडद्यावर चाललेल्या एखाद्या प्रणय दृश्याला घाबरून सिनेमा हॉल मधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू नका. सर्वांचा आनंद घ्या, पण लक्ष फक्त आपल्या मूळच्या आधीच्या असणेपणाकडेच असू द्या. तात्पर्य, तुम्हाला येणारा सर्व अनुभव तुम्ही असल्याच्या प्रकाशत्वामुळेच प्रकाशित होत आहे. म्हणजेच तुम्ही असल्याच्या ज्ञानाशिवाय तो वेगळा नाही, त्यामुळे तो तुमच्यावर काहीच परिणाम करू शकत नाही.
भाग 52. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, तुमची जात ही आकाशाची जात आहे, म्हणजेच काय, असंग आहे, निर्लेप आहे, निष्कलंक आहे. असे झाले तर समजा तुमचा <clears throat> व्यक्तिभाव शांत झालाच समजा व व्यक्त भाव हा सर्वत्र जसा होता तसा पूर्वीप्रमाणे सर्वत्र पसरलेला आहे. तो फक्त आता कळला, त्यामुळेच काय द्वैतभाव हा गेला आणि एकभावही गेला आणि अनिर्वचनीय अशी स्थिती प्राप्त झाली. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, तुम्ही इथे आला ते स्वतःहून आला असे समजू नका. आतील भगवंत गुरुरायाने तुम्हाला इथे ढकलले आहे. पुढे श्री महाराज म्हणत, आपण हे सर्व ऐकून ठेवू, हुरळून जाऊ नका. ते म्हणतात, ज्याचा शेवटचा जन्म आहे तोच मनुष्य इथे येतो. आपण याचा एवढाच अर्थ घेऊ की श्री महाराज जे काही सांगतात ते अतिशय महत्त्वाचे आहे आणि त्यांच्या भाषेत ते म्हणतात हे वापरायला घेतले पाहिजे, हे जोपासायला घेतले पाहिजे. तुमची असलेपणाची ओळख ही सर्व किडामुंगीपासून थेट ब्रह्मदेवापर्यंत असलेल्या सर्वांची असणेपणा म्हणून ओळख ही सारखीच आहे. म्हणून तुमच्या याच ओळखीने तुम्ही सर्व प्राणीमात्राकडे पहा. जो अशा प्रकारे स्वतःच्या दर्शनाने पुनीत होतो तो स्वाभाविक सहजपणे परोपकारी पण होतो. त्याला परोपकारी व्हावे लागत नाही, कारण त्याला पक्के माहीत झाले की आपणही तेच आणि दुसरेही तेच. स्वतःसह कुणालाच जीवबुद्धीने बघू नका. ज्या योग्यतेने तुम्ही स्वतःकडे पाहता त्याच योग्यतेचे सर्व काही आहेत असे पहा. आपण श्रेष्ठ, आपल्यालाच कळते, मी काहीतरी नवीन सांगतो या भ्रमात राहू नका. अंतर्यामी असलेले ज्ञान सर्व बाजूंनी घनदाट आहे, आकाशासारखे अतूट आहे, म्हणजे अगदी अविभाज्य आहे. आई बापांनी आपल्या देहाला अनुलक्षणून एखादे नाव दिले. आता देहरूप सोडून आपण आपणच आहोत हे कळले तर आता आपणाला आपण समजणाऱ्याला काय तुम्ही नाव द्याल याचा विचार करा.
जगात अनेक धर्म आहेत, कित्येक काळाच्या ओघात नष्ट झाले. जे जितके साम दाम दंडभेद यात बलवान तेच मात्र टिकले आणि टिकत आहेत. सर्वांना वाटते आपलीच शिकवण चांगली, म्हणून प्राण गेला तरी एक जण दुसऱ्याचा धर्म स्वीकारणार नाही किंवा त्यांना <clears throat> आपला धर्म सोडायची ते मनाई करतील. पण जाग, झोप, तहान, भूक म्हणजे आहार, निहार, भय, मैथून याशिवाय कोणता धर्म मजबूत आहे? पण जगात व्यर्थच नाना धर्म आपापल्या हट्टाने हटकोरासारखे वागत आहे हे मात्र निश्चित.